दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील पेठ गुजरात महामार्गावर राशेगाव गुटखा विक्री पूर्णपणे बंद असतानाही गुटख्याची विक्री करणाऱ्या एकाला पोलिसांनी दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी कारवाई करून त्याच्या कब्जातून एकूण सहा लाख चौसष्ट हजार पाचशे तीस रुपये किमतीचा अवैध गुटखा व इनोव्हा कार असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार पाचशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असं आहे, दिंडोरी तालुक्यातील राशेगाव फाट्यावर इनोव्हा कार वाहनातून प्रतिबंधक विमल गुटखा विक्रीसाठी घेऊन जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांना मिळाली. त्यानुसार नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, नाना शिरोळे, किशोर खराटे, प्रवीण सानप, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विनोद टिळे यांना कारवाईचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार वरील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी थांबून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाची तपासणी सुरू केली. रात्रीच्या सुमारास इनोव्हा वाहन क्रमांक M H zero one B F बहात्तर झिरो आठ येताना दिसली. तिची तपासणी केली असता त्यामध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम आसिफ शफीक पठाण, वय वर्ष सव्वीस, राहणार वडाळगाव, भारतनगर, नाशिक. सुरुवातीला याने उडाउडीचे उत्तर दिले, मात्र पोलिसांचा संशय बळावल्याने त्यांनी गोण्याची तपासणी केली असता त्यात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला मानवी आरोग्यास घातक व अपायकारक असलेला विमल गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू मिळून आली. त्याच्या विरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, दिंडोरी.